नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM. तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये, जो शो आपण 5 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि 6व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. आणि निश्चितच आपल्या सर्वांचा सक्रिय सहभाग, आपण दिलेली दाद आणि आपण पाठवलेल्या रचना या सर्वांमुळं हा 5 वर्ष पूर्णत्वाचा टप्पा जो आहे तो पूर्ण होऊ शकला. आज खूप साऱ्या चारोळी आलेल्या आहेत, कारण आज आपण विषयाचं बंधन दिलेलं नव्हतं. तसेच काही शो गॅप असल्यामुळं आज आपण सर्व ग्रुपना आमंत्रित केलेलं होतं. तर त्या अनुषंगानं आपण जास्त विलंब न लावता आपण आपल्या आजच्या शोकडं वळतोय आणि नेहमीप्रमाणेच आजच्या शोची सुरुवात ही माझ्या एका चारोळीने करतोय. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. काही तुमचे काही माझे, काही तुमचे काही माझे, गुंफून शब्द मोती, काही तुमचे काही माझे, गुंफून शब्द मोती, सजवूया हा खेळ शब्दांचा, सजवूया हा खेळ शब्दांचा. तर आपण दर रविवारी दुपारी 2 वाजता रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर भेटत असतो, तुमच्यासोबत गप्पांची मैफिल सजवायला, तुमच्या सुंदर सुंदर चारोळ्या सादर करण्यासाठी. आणि मी माझ्या दुसऱ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की आपल्यासाठी जगणारी व्यक्ती खास असते, आपल्यासाठी जगणारी व्यक्ती खास असते, ती रंध्रात सामावते कारण ती श्वास असते. आपल्यासाठी जगणारी व्यक्ती खास असते, ती रंध्रात सामावते कारण ती श्वास असते. ती जगते सोबत नि करते सदैव सोबत, ती जगते सोबत नि करते सदैव सोबत, कारण ती नात्यांचा अतूट विश्वास असते, कारण ती नात्यांचा अतूट विश्वास असते. तर नातं आणि त्या नात्यामधला अतूट असा विश्वास हा शब्दबद्ध करण्याचा हा माझा छोटासा एक प्रयत्न होता. आणि श्रोते हो, जसं की मी म्हटलं की आपल्याला खूप सुंदर सुंदर चारोळ्या आलेल्या आहेत, तर त्या चारोळ्यापैकी पहिल्या चारोळीची आपण सुरुवात करतोय, ज्यामध्ये सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम लिहित आहेत अंबाजोगाई येथून. सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम यांनी अंबाजोगाई येथून लिहिलंय की मीराची भक्ती कृष्णावर, मीराची भक्ती कृष्णावर, रुक्मिणीचा लळा कृष्णावर, मीराची भक्ती कृष्णावर, रुक्मिणीचा लळा कृष्णावर, राधेचेच होते राज्य, राधेचेच होते राज्य कृष्णाच्या हृदयावर, राधेचेच होते राज्य कृष्णाच्या हृदयावर. तर राधा कृष्णाची अतूट अशी प्रीत आपल्या सर्वांना सुपरिचित आहे. तर राधेचं कृष्णाच्या हृदयावर राज्य होतं असे शब्दांकन असलेली मॅडमची ही अप्रतिम सुंदर भाव असलेली ही रचना होती. आणि याबरोबरच पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये सौ सुवर्णा अनिरुद्ध पांडे मॅडम लिहित आहेत नांदेड येथून. सौ सुवर्णा अनिरुद्ध पांडे मॅडम यांनी नांदेड येथून लिहिलंय मन या शीर्षकाखाली की मनाच्या गाभाऱ्यात राहावे आठवण स्वरूपात, मनाच्या गाभाऱ्यात राहावे आठवण स्वरूपात, कार्य करावे, कार्य असावे निरपेक्ष, कार्य असावे निरपेक्ष, स्थान मिळावे हृदयात, स्थान मिळावे हृदयात. वाह. आणि खरं आहे की मनाच्या गाभाऱ्यामुळे मध्ये आठवणीच्या स्वरूपामध्ये राहता आलं पाहिजे, कारण मन जे फक्त सुंदर अशा आठवणी ठेवतं, कटू आठवणी या बाहेर काढून टाकतं. तर कोणाच्याही मनामध्ये राहायचं असेल तर ते सुंदर अशा आठवणी बनून राहावं आणि आपल्याला समोरच्याच्या हृदयामध्ये स्थान मिळावं असं आपण राहिलं पाहिजे. असा सुंदर असा संदेश या रचनेमधून मॅडमनी दिलेला होता. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ अलका माईनकर मॅडम लिहित आहेत अकोला येथून. सौ अलका माईनकर मॅडम यांनी अकोला येथून लिहिलंय की तुझ्या डोळ्यातील मोती सांगतोय व्यथा मनाची, तुझ्या डोळ्यातील मोती सांगतोय व्यथा मनाची, व्यर्थ वाया घालवू नकोस, व्यर्थ वाया घालवू नकोस, ज्यांना किंमत नसेल त्याची, ज्यांना किंमत नसेल त्याची, ज्यांना किंमत नसेल त्यांची. आणि खरं आहे की तुझ्या डोळ्यातील अश्रू हे जणू मोती आहेत आणि ते मनाची व्यथा सांगणारे आहेत. कारण जेव्हा कोणाच्या तरी डोळ्यात पाणी येतं तेव्हा ते आलेल्या पाण्याची विचारपूस करता आली पाहिजे, ते पाणी का आलं हे विचारता आलं पाहिजे, समोरच्या व्यक्तीचं मन जाणता आलं पाहिजे, त्याच्या मनातलं दुःख जाणून घेता आलं पाहिजे आणि त्याचं मन सांगता आलं पाहिजे. परंतु ज्या व्यक्तीला किंमत नसेल त्याच्यासाठी डोळ्यातलं पाणी वाया घालवणं हे व्यर्थ आहे. असं सुंदर असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ संगीता नागदेवे मॅडम लिहित आहेत सना या नावाने यवतमाळ येथून. सौ संगीता नागदेवे मॅडम यांनी सना या नावाने यवतमाळ येथून लिहिले गुरु या शीर्षकाखाली. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की आज गुरुपौर्णिमा आहे, तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या सुंदर अशा चारोळीमध्ये गुरुप्रती भाव व्यक्त करताना मॅडमनी लिहिलंय की गुरु सर्वांना दाखवित असतो प्रकाशाची नवी वाट, गुरु सर्वांना दाखवित असतो प्रकाशाची नवी वाट, तेव्हाच शिष्याच्या जीवनात उजळते खरी ज्ञानाची पहाट, तेव्हाच शिष्याच्या जीवनात उजळते खरी ज्ञानाची पहाट, खरी ज्ञानाची पहाट. आणि गुरु महात्म्य आपल्या सर्वांना माहीत आहे की गुरुशिवाय आपण कोणतंही ज्ञान घेऊ शकत नाही. गुरु हे जीवनाला नवी दिशा देणारे असतात.
गुरु हे अंधारातून उजेडाकडे नेणारे असतात. गुरु ज्यांच्यामुळं आपण यशाची शिखरं पार करतो, गुरु ज्यांच्यामुळं आपण जीवनातल्या चांगल्या वाईट गोष्टी पाहायला शिकतो, तर त्या आपल्या गुरूंप्रती नेहमी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की त्यांच्यामुळं आपण घडलो. खूप अप्रतिम सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते. आणि याबरोबरच पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये अमोल चौगुले सरांनी लिहिलंय चाकण पुणे येथून. अमोल चौगुले सर लिहित आहेत चाकण पुणे येथून, मी हुसकायला गेलो कणसावर बसलेली पाखरं, मी हुसकायला गेलो कणसावर बसलेली पाखरं, बाप म्हणाला टिपू दे दानं. मी हुसकायला गेलो कणसावर बसलेली पाखरं, बाप म्हणाला टिपू दे दानं, घरट्यात उपाशी असतील लेकरं, घरट्यात उपाशी असतील लेकरं. वाह वाह, खरंच खूप हृदयस्पर्शी असे भाव सरांच्या या चारोळीमध्ये होते की मी हुसकायला गेलो कणसावर बसलेली पाखरं आणि बाप म्हणाला टिपू दे दानं, घरट्यात उपाशी असतील लेकरं. वाह, खूप हृदयस्पर्शी भाव होते. आणि या सुंदर अशा चारोळीनंतर पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये भावूक मनाचा कवी या नावाने सर लिहितात सूरज संदीप अनुभवणे. सूरज संदीप अनुभवणे सरांनी दिवा मोंड तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग येथून लिहिले. दिवा मोंड तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग येथून सूरज संदीप अनुभवणे सर लिहित आहेत की पायी तुझ्या काटा रुतताच, पायी तुझ्या काटा रुतताच, क्षणी डोळ्यात पाणी आले, क्षणी डोळ्यात पाणी आले, आणि तोल तुझा सावरता, आणि तोल तुझा सावरता, नकळत तुझ्याशी प्रेम झाले, आणि नकळत तुझ्याशी प्रेम झाले. वाह, खूप अप्रतिम आणि सुंदर असे प्रेमभाव मांडणारी सरांची ही रचना होती की आणि तोल तुझा सावरता नकळत तुझ्याशी प्रेम झाले. खूप सुंदर असं शब्दांकन होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये बलराज संघई सर लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून. बलराज संघई सरांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिलंय की नसतोच छंद काही नसतोच आसवांना, नसतोच छंद काही नसतोच आसवांना, कसलाच गंध नाही निष्पाप आसवांना, कसलाच गंध नाही निष्पाप आसवांना. क्या बात आहे. आणि खरंच की आसवांना छंद नाही, आसवांना गंध नाही, कारण ते निष्पाप असतात, ते अनाहूत येतात, ते सुखाच्या प्रसंगी येतात, ते दुःखाच्या प्रसंगी येतात. आसवांचं येणं ही स्पॉन्टेनिटी असते, कारण जेव्हा आसवं येतात तेव्हा त्या आसवांचा गहिरेपणा, त्या आसवांचा दर्द, त्या आसवांच्या पाठीमागची सुख दुःख जी आहेत ही खूप महत्त्वाची असतात, नाही का. खूप अप्रतिम सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये हृदयजाकी या नावाने सर लिहितात श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले तथा दादासाहेब सरांनी छंदोगामात्य आंतरराष्ट्रीय मंच सन्मान. सर लिहित आहेत, हृदयजाकी या नावाने श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले तथा दादासाहेब सरांनी लिहिलंय. छंदोगामात्य आंतरराष्ट्रीय मंच सन्मान स्वर्गातून या शीर्षकाखाली सरांनी लिहिलंय की निजले शरीर पावला आत्मा, निजले शरीर पावला आत्मा, लागली समाधी तुझ चरणी. वाह. निजले शरीर पावला आत्मा, लागली समाधी तुझ चरणी, सर्वानुरूपे विलीन झाले परमात्मा, सर्वानुरूपे विलीन झाले परमात्मा, नित्य तुझिया सेवेत वर्णी, नित्य तुझिया सेवेत वर्णी, सेवेत वर्णी, सेवेत वर्णी. वाह, खरंच खूप अप्रतिम आणि सुंदर असे भाव यासुद्धा चारोळीमध्ये होते की निजले शरीर पावला आत्मा, लागली समाधी तुझ चरणी. तर तुझ चरणी समाधी लागल्यानंतर, शरीर निजल्यानंतर आत्मा हा पावला, असं अप्रतिम असं शब्दांकन सरांच्या या चारोळीमध्ये होतं श्रोते हो. आणि श्रोते हो, या सुंदर अशा चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये श्री रमेश रामचंद्र मुळे सरांनी लिहिलंय. श्री रमेश रामचंद्र मुळे सर लिहित आहेत चाकण जिल्हा पुणे इथून की पंढरीच्या वारीमध्ये वाजे टाळ आणि मृदंग, पंढरीच्या वारीमध्ये वाजे टाळ आणि मृदंग, साधा भोळा मी तुझा वारकरी, साधा भोळा मी तुझा वारकरी, गातो तुकयाचे अभंग, गातो तुकयाचे अभंग. वाह. आणि पंढरपूरची आपल्या सर्वांना माहीत आहे की नुकतीच आषाढी एकादशी झालेली आहे. लाखो भक्तांचा मेळा हा पंढरपूरमध्ये जमत असतो आणि त्या ठिकाणी विठुरायाच्या भक्तीमध्ये सर्वजण तल्लीन झालेले असतात. त्यामध्ये टाळ आणि मृदुंगाच्या गजरामध्ये ते भक्तिभावाने विठुरायाची पूजा अर्चना करत असतात. त्या अनुषंगाने सरांनी अप्रतिम अशी ही चारोळी पाठवलेली होती की पंढरीच्या वारीमध्ये वाजे टाळ आणि मृदंग, साधा भोळा मी तुझा वारकरी, गातो तुकयाचे अभंग. तर अभंग गा टाळ मृदंगाच्या गजरामध्ये आपले भक्तिभाव विठुरायापर्यंत पोहोच करण्याचा प्रत्येक वारकऱ्याचा प्रयत्न असतो. खूप अप्रतिम सुंदर भक्तिमय अशी सरांची ही चारोळी होती. आणि याबरोबरच पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये विजय शिर्के सरांनी लिहिलंय छत्रपती संभाजीनगर येथून. विजय शिर्के सर लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून तुझा आधार या शीर्षकाखाली. तुझा आधार या शीर्षकाखाली सरांनी लिहिलंय की सोबत तुझा आधार मला जीवन जगायला बळ देतो, सोबत तुझा आधार मला जीवन जगायला बळ देतो, आले किती वादळे तरी, आले किती वादळे तरी, त्यांना सहज मी सामोरे जातो, त्यांना सहज मी सामोरे जातो. क्या बात आहे खरंच की अशी व्यक्ती जी आपल्याला आधार देणारी असते, अशी व्यक्ती जी सुखदुःखामध्ये आपल्या सोबत राहणारी असते, अशी व्यक्ती जी सावलीसारखी कोणत्याही प्रसंगी आपली साथ सोडत नाही, त्या व्यक्तीला जपलं पाहिजे, त्या व्यक्तीचं मन जाणलं पाहिजे, त्या व्यक्तीला रिस्पेक्ट दिला पाहिजे, आदर दिला पाहिजे, मानसन्मान दिला पाहिजे, त्याच्या भावभावनांची किंमत केली पाहिजे. कारण जेव्हा ती व्यक्ती आपल्याला आधार देत असते, जेव्हा ती व्यक्ती आपल्याला सोबत करत असते, तेव्हा जीवनामध्ये आलेली वादळं जी आहे ती पेलण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते आणि त्या वादळांना सहजपणे सामोरे जाता येतं. जसं की सरांनी त्यांच्या अप्रतिम अशा या चारोळीमध्ये ही रचना शब्दबद्ध केलेली होती. आणि याबरोबरच पुढच्या एका चारोळीमध्ये सौ वर्षा श्रीकांत गंपावार मॅडम लिहित आहेत वर्षाश्री या नावाने नागपूर येथून. सौ वर्षा श्रीकांत गंपावार मॅडम यांनी वर्षाश्री या नावाने नागपूर येथून लिहिलं आहे की अलवार वारा आला तिने मागे पाहिले, अलवार वारा आला तिने मागे पाहिले, आरस पाणी सौंदर्य पाहून डोळे उघडेच राहिले. वा वा, अलवार वारा आला तिने मागे पाहिले, आरसपाणी सौंदर्य पाहून डोळे उघडेच राहिले. तर आरसपाणी सौंदर्यानं दिपलेले जे डोळे आहेत, त्या आरसपाणी सौंदर्याने दिपलेल्या डोळ्याबद्दल, त्या आरसपाणी रूपाबद्दल खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना मॅडमची ही सुंदर चारोळी होती श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या आपण एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सौ कल्पना चांदमलजी बंब मॅडम जैन मॅडम लिहित आहेत चिंचवड पुणे वाल्हेकरवाडी येथून. सौ कल्पना चांदमलजी बंब जैन मॅडम यांनी चिंचवड पुणे वाल्हेकरवाडी येथून लिहिले गुरुपौर्णिमा या शीर्षकाखाली की गुरुपौर्णिमा दिवशी असते खरी दक्षिणा गुरुस अर्पण, गुरुपौर्णिमा दिवशी असते खरी दक्षिणा गुरुस अर्पण, सद्भावना शिष्यांची पण, सद्भावना शिष्यांची पण, शिकवण असावी मनाचे दर्पण, शिकवण असावी मनाचे दर्पण, मनाचे दर्पण. वाह. आणि खरं आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरुदक्षिणा देतो आणि सद्भावना, शिष्यांची जी सद्भावना असते गुरुप्रतीची, ती मनाचं दर्पण असली पाहिजे. खूप अप्रतिम गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मॅडमनी सुंदर अशी ही चारोळी पाठवलेली होती श्रोते हो. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.